तामटी तांडा येथील सरपंचावर अविश्वास ठराव दाखल, सातपैकी सहा सदस्यांचे निवेदन. Aundha Nagnath तालुक्यातील तामटी तांडा येथील सरपंच शिवकन्या विजय जाधव यांच्या विरोधात गुरुवारी ग्रामपंचायतच्या सहा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला. तहसीलदार हरीश गाडे यांच्या समक्ष सातपैकी सहा ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठरावावर स्वाक्षरी केली असून पुढील आठवड्यात याबाबत विशेष सभेचे आयोजन तहसीलदारांनी केले आहे. Aundha Nagnath तालुक्यातील आठ सदस्यीय ग्रामपंचायतमध्ये शिवकन्या विजय जाधव यांची तीन वर्षापूर्वी सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. कालांतराने सरपंच महिलेचे पतीच ग्रामपंचायतचा कारभार चालवित असल्याचा आरोप करीत सदस्यांनी नाराजी व्यक्त केली, परंतु त्यामध्ये सुधार होत नसल्यामुळे गुरुवारी पंचवीस जुलै रोजी सातपैकी सहा सदस्यांनी एकत्र येत सरपंच विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. निवेदनात सरपंच महिला असून त्यांचे पतीच ग्रामपंचायतचा कारभार पाहत असल्याचे नमूद करीत सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करतात. मासिक सभेत सदस्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. ग्रामपंचायत अंतर्गत होत असलेल्या विकास कामाबाबत सदस्यांना माहिती देण्यात येत नाही. ग्रामसभा मासिक व इतर सभा वेळी घेतली जात नाही. ग्रामपंचायत सदस्यांनी घेतलेल्या सभेचा इतिवृत्तांत अहवाल दिला जात नाही. त्यामुळे सरपंचावर अविश्वास ठराव दाखल करण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. अविश्वास ठरावावर ग्रामपंचायत सदस्य तथा उपसरपंच सचिन रमेश जाधव, सदस्य कमल विष्णू जाधव, शशिकला मंगुसिंग राठोड, उत्तम तुकाराम जाधव, शांताबाई बापूराव राठोड, अशोक नागोराव जाधव या सहा सदस्यांनी तहसीलदार हरीश गाडे यांच्यासमोर स्वाक्षरी करून दाखल केला असून विशेष सभेनंतर सभेचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येणार आहे.